सकाळीच गेलो आमच्या अर्नाळा किनाऱ्यावर. नमस्कार, मी आहे Prasad Meher. आज घरी 10 टप मासली घेतली होती. उधाण असल्यामुळे भरतीचं पाणी पटकन वर येतं, त्या कारणाने 4 टप खालच्या बाजूला व उरलेले 6 टप वर खाली केले होते. मासलीजवळ पोचलो आणि बसलो मासली साफ करायला. आज करंदी मिक्स मासली होती. मिक्स मासलीतून करंदी, बोंबील, मांदेली, कोळंबी, बेबी पापलेट तसेच काजली ही सर्व मासली व्यवस्थित साफ केली. ही मासली साफ करून झाली आणि बसलो वर टाकलेली मासली साफ करायला. ऊन तर भरपूर होतं, पण मोठ्या छत्र्या असल्यामुळे पाहिजे तितकं ऊन जाणवत नव्हतं. मासलीतील ही सर्व मांदेली दीप्तीने एकटीने लावली, तेही सूर्या मामाच्या साक्षीने ह्या तळपत्या उन्हात. सकाळी 9 वाजता मासली साफ करायला बसलेलो. सर्व मासली साफ करायला आम्हाला 2 वाजले. एकाच जागेवर बसून बसून हालत बेकार झाली होती. आज घरी जेवायला बोंबलाचं कालवण व मांदेली फ्राय बनवलेलं. 3 वाजले होते. भूकही भरपूर लागली होती. आमच्या 2 मणिमाऊ सोबत बसलो जेवायला. चला तर आजच्या पुरता इतकंच. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.